नमस्कार मित्रांनो, सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, उद्या गुरुवार 20/2/2025 येवला तालुक्यामध्ये भव्य बैलगाडा शर्यत आहे. त्या शर्यतीविषयी आपण माहिती घेणार असून व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या येवला तालुक्यातील मोजे आंबेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यत भरवलेली आहे. आमदार केसरी ओपन मैदान, तीन फेऱ्यांचा हा कार्यक्रम आहे. गुरुवार दिनांक 20/2/2025 रोजी प्रवेश फी 1500 रुपये व प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे या ठिकाणी 1,10,000चं बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपये व तृतीय क्रमांकाचं बक्षीस 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 31,000 रुपये, पंचम क्रमांकाचं बक्षीस 21,000 रुपये, सहावा क्रमांकाचं बक्षीस 15,000 रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस 11,000 रुपये. या ठिकाणी झेंडापंच महाराष्ट्रातील प्रसिद्ध झेंडापंच सोमनाथ जगदाळे, पेडगाव पुसेगाव, समालोचक मयूर तळेकर विग, लाईव्ह प्रक्षेपण STC live व या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी संपर्क अमोल गीते, नंबर आहे त्यांचा 9307839256 6. विनोद आव्हाड यांचा मोबाईल नंबर आहे 880554282882. विशाल गीते यांचा नंबर आहे 7030729908. किरण गीते यांचा नंबर आहे 8830752375. लोकेश गीते यांचा नंबर आहे 9021153775. या ठिकाणी अधिक अधिक माहितीसाठी आपण संपर्क करू शकता. त्यानंतर या ठिकाणी एक नंबर मैदान हे अखिल भारतीय नियम व अटी ज्या आहे, एक महत्त्वाची अट म्हणजे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होईल. दुसरी अट, पंचांचा निर्णय अंतिम राहील. तिसरी अट म्हणजे मैदान रितसर आणि रास्तच होईल. चौथी अट, नोंद फक्त ऑनलाईन घेतली जाईल व पाचवं म्हणजे मैदान स्वतःच्या जबाबदारीवर पाहावे. सहावी अट म्हणजे मैदानात कोणालाही इजा झाली कमिटी जबाबदार राहणार नाही. या ठिकाणी आयोजक आहे श्री आनंदा अण्णा गीते, मित्रपरिवार आंबेगाव, कांदा व्यापारी लासलगाव, माजी सरपंच आंबेगाव. तर धन्यवाद मित्रांनो. उद्या भव्य बैलगाड्या शर्यतीत सर्वांनी हजर हजर राहण्याचा कृपा करावी. उद्या दिनांक गुरुवार दिनांक 20/2/2025 रोजी. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.